आणि अशा प्रकारचा काळ महाराष्ट्राने बघितल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या क्षितिजावरती असा उगविला सूर्य नवा, महाराष्ट्राच्या क्षितिजावरती असा उगविला सूर्य नवा. आणि दोन हजार चौदाच्या नंतर ज्या प्रकारे, ज्या गतीने, ज्या प्रामाणिकतेने महाराष्ट्रात तर अनेक जलयुक्त शिवार असेल, समृद्ध एक्सप्रेसवे असेल, परंतु या मुंबई शहरामध्ये कोस्टल रोडची पहिली संकल्पना कोणी कोणाची होती? काँग्रेसवाल्यांची होती. अरे आपल्याच सरकारकडनं एक परवानगी सुद्धा ते आणू शकले नाहीत. त्या कोस्टल रोडचं भूमिपूजनही देवाभाऊंनी केलं आणि उद्घाटनही देवाभाऊंनी केलं. अटल सेतूची संकल्पना एकोणीसशे सत्तरच्या दशकातली संकल्पना होती. काय करू शकले? तीस चाळीस वर्ष काही करू शकले नाहीत. त्याचं भूमिपूजनही देवाभाऊंनी केलं, उद्घाटनही देवाभाऊंनी केलं. दोन हजार आठ मध्ये गृहमंत्री म्हणाले होते आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावू. दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सीसीटीव्हीचं टेंडर काढलं आणि दोन हजार सोळा मध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये सात हजार पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेराज हे आपल्या देवाभाऊंनी लावले. नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीमधल्या मराठी माणसाला त्याच ठिकाणी पाचशे फुटाचं घर बनवून देण्याचं काम असेल, ही सर्वच्या सर्व कामं ही गेल्या अकरा वर्षामध्ये आपल्या लाडक्या देवाभाऊंनी घडवून आणली. नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारचं त्यांना असं पाठबळ होतं की सात लाख कोटीपेक्षा जास्त निधी हा मोदीजींनी फक्त आणि फक्त मुंबई करता दिला, या तुमच्या आणि माझ्या मुंबई करता दिला. रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा, एस्कलेटर, एसी ट्रेन्स, अनेक प्रकारचे आमूलाग्न बदल, क्रांतिकारक बदल हे गेल्या मुंबई शहरामध्ये फक्त अकरा वर्षामध्ये आपल्याला मोदीजींच्या सरकारच्या मार्फत आणि देवाभाऊंच्या सरकारच्या मार्फत हे आपल्याला पाहायला मिळाले. पण हे सर्व बदल हे मुंबई शहरामध्ये होत असताना हे बदल केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाले.